नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, कीर्तीकडून भाऊंना डिवोर्स पेपरबद्दल कळलेलं असतं. घरातली सगळी मंडळी हॉलमध्ये जमलेली असते. भाऊंच्या तळपायची आग मस्तकाला गेलेली असते. भाऊ सीताईवरती प्रचंड चिडलेले असतात, प्रचंड भडकलेले असतात. ते म्हणत असतात, सीते हे तू चांगलं नाही केलंस. आशू आणि शिवाच्या तू अशा सह्या घेतल्यास, आम्हाला सगळ्यांना अंधारात ठेवलंस आणि ही गोष्ट मला नाही आवडलेली, मला नाही पटलेली. तेव्हा आशू बोलतो, भाऊ तिला काय बोलू नका, यामध्ये तिची काही एक चूक नाहीये. त्या डिवोर्स पेपरवरती आधी शिवाने साईन केली होती. तेव्हा भाऊ बोलतात, हो का, मग तू केली नाहीस का? तू सुद्धा केलीसच की. आणि मला कळत नाहीये असं काय घडलं की तुझं शिवाबद्दल असणारं मतच बदललं. आणि सीते, तू हा जो काही कपटीपणा केलायस ना, ते काय तुझा आशूवरचं प्रेम नाहीये, तो फक्त तुझा शिवासाठी असणारा द्वेष आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे हा डिवोर्स होणार नाही. तेव्हा कीर्ती बोलते, ऑलरेडी झालाय, कारण आम्ही दोघी तिच्या घरी जाऊन आलोय. आणि हे ऐकून तर भाऊंचं डोकंच फिरतं. तेव्हा आशू बोलतो, भाऊ जे झालं ते योग्यच झालं. सीताई सुद्धा बोलते, हो शिवा या घरची सून नाहीये. तेव्हा भाऊ बोलतात, अजिबात नाही, शिवाच या घरची सून आहे, काय असणार. असं म्हणत असते डिवोर्स पेपर फेकून देतात आणि तिकडून निघून जातात. तर आता सीन चेंज होतो, रात्रीचे बारा वाजलेले असतात. आशू किचनमध्ये येतो आणि काहीतरी शोधाशोध करू लागतो. तेवढ्यातच तिथे कीर्ती येते आणि बोलते, आशू अरे इथे काय करतोयस इतक्या उशिरा? तेव्हा आशू बोलतो, ते मी नूडल्स करतोय पण मला सापडतच नाहीयेत. तेव्हा कीर्ती बोलते, मी असताना तुला नूडल्स वगैरे करायची काही गरज नाहीये, मी तुला बनवून देते. असं म्हणतच ती आशूला नूडल्स करून देते. आशू टेस्ट करतो पण त्याला काय आवडत नाहीत. तो बोलतो, शिवा करायची ना ते मस्तच होतं, काय टाकायची कोणास ठाऊक, पण काय चव यायची. आणि हे ऐकून तर कीर्ती नाकच मुरडते. इकडे शिवा सुद्धा जेवत असते आणि तिला एकदम उचकी लागते. तेव्हा आजी बोलते, शिवा अगं तुला तर उचकी लागली, आणि तुला माहितीये का पूर्वीच्या काळी जर अशी उचकी लागली तर काय म्हणायचीत लोक, की अशा वेळेस नवरा आठवण काढत असतो म्हणून आपल्याला उचकी येते. आणि हे ऐकून शिवा हसू लागते आणि बोलते, तो कसली आठवण काढतोय? नाही ग, त्याला येत नाही माझी आठवण, तो साधं मला फोन सुद्धा करत नाही. पण तो खरंच मला मिस करत असेल का, माझी आठवण काढत असेल का? आणि तेवढ्यातच बाई आजी फोटो घेऊन येते. शिवा बोलते, बाई आजी अगं हे कसले फोटो आहेत? तेव्हा बाई आजी बोलते, मुलांचे. आता तुझं हे लग्न तुटलं त्यामुळे दुसरं लग्न तर करायलाच हवं. अगं हा बघ काय भारी पोरगा आहे, आणि त्याचं हेअरकट तर कसला भारी आहे, अगदी मिथुन चक्रवर्ती सारखा. आणि त्याचं एक नाही बरं का, दोन दोन गॅरेज आहेत आणि कंपनी सुद्धा आहे मोठी. तेव्हा शिवा बोलते, आजी प्लीज मला हे असलं काय दाखवू नकोस, मी दुसऱ्या लग्नाचा विचार सुद्धा करू शकत नाही. तुला माहित नाहीये ग माझ्या डोक्यामध्ये काय सुरू आहे. तेव्हा आजी बोलते, सांग ना मला काय सुरू आहे. तेव्हा आजी बोलते, अगं पण करायला पाहिजे ना, आता तुमचं लग्न तुटणार, तुम्ही दोघे वेगवेगळे होणार आणि पुढे काय करायचं याचा विचार नको का करायला? तेव्हा शिवा बोलते, आजी टेन्शन घेऊ नकोस, मी आणि आशू वेगळे होणार नाहीये, आमचं नातं इतकं तकलादू नाहीये. आणि या सया करून आमचं नातं तुटेल असं तुला वाटतं का? नाही, अजिबात नाहीये, इतकं तकलादू नातं नाहीये आमचं.
आणि आजी, तुला काय वाटतं, तुझी ही नात इतक्या छोट्याशा गोष्टीला घाबरणार आहे का, हार मानणार आहे का? तसं अजिबात नाहीये. तेव्हा आजी बोलते, माझी गुणाची ती नात, खरं तर मी तुझी परीक्षा घेत होते आणि मला हेच बघायचं होतं की तू तुझ्या मतांशी किती ठाम आहेस ते. इकडे आपण पाहतो तर काय, भाऊ चिडून त्यांच्या खोलीत बसलेले असतात आणि तेवढ्यातच तिथे सीता येते त्यांना मस्का मारण्यासाठी आणि मागून येऊन त्यांच्या केसाला तेल लावू लागते. तेव्हा भाऊ बोलतात, सीते आता मस्का मारून काही एक उपयोग नाहीये, नाही म्हणजे तू इतक्या थराला जाशील असं मला अजिबात वाटलं नव्हतं. तेव्हा सीताई बोलते, ओ मी काय तिला घराच्या बाहेर नाही काढलेलं, आशूने तिला घराच्या बाहेर काढलंय. हे सगळं जे काही केलंय ते आशूने केलंय, शिवा आशूला नकोय. आणि मला एक कळत नाहीये, तुम्ही सगळ्या गोष्टी कशा काय विसरता? अहो त्या शिवामुळे आपल्याला किती त्रास होतोय. सुरुवातीला आपल्या आशूचा जीव धोक्यात आला, त्यानंतर नेहाचा जीव धोक्यात आला, हे सगळं तुम्ही कसं काय विसरू शकता? तेव्हा भाऊ बोलतात, मी शिवाला खूप चांगल्या पद्धतीने ओळखतो, ती असं काही करणार नाही. तेव्हा सीताई बोलते, प्रेमात लोक कोणत्याही थराला जातात, तुम्हाला नाही माहिती हो. यापूर्वी मी सगळं तुमचं ऐकत आले, तुम्हाला जे पटेल ते मी करत आले, पण यापुढे मला तुमच्या मताप्रमाणे चालायला जमणार नाही, अजिबात जमणार नाही. आणि यापुढे तुम्ही आशू आणि शिवाच्या लाईफमध्ये इंटरफेअर करायचं नाहीये. आणि आपल्या आशूच्या बाबतीतले जे काही महत्त्वाचे निर्णय असतील ना ते यापुढे मीच घेणार, तुम्ही नाही. तेव्हा भाऊ बोलतात, सीते तुला जो निर्णय घ्यायचा आहे तो घे, पण मला खात्री आहे, पूर्ण विश्वास आहे स्वतःवर आणि शिवावर सुद्धा, ती सगळं ठीक करेल आणि पुन्हा या घरात येईल, तेही अगदी मानाने. तेव्हा सीता बोलते, तुम्ही जरा बाहेर चला, मी सगळ्यांना गोळा करणार आहे हॉलमध्ये, मला सगळ्यांशी काहीतरी बोलायचंय. थोड्या वेळाने घरातली सगळी मंडळी हॉलमध्ये जमा होते. आशू बोलतो, सीताई अगं काय झालं, तुला काय बोलायचंय? तेव्हा सीताई बोलते, कसं आहे ना, गेल्या काही दिवसांपासून आपल्या घरामध्ये जे काही सुरू आहे ना त्यामुळे घर अस्थिर झालंय, घरामध्ये अशांतता निर्माण झाली आहे आणि त्याचमुळे मी खूप मोठा निर्णय घेतलाय. तर प्रेक्षकांनो घाबरू नका, इतक्यात ती काय आशू आणि नेहाचं लग्न लावणार नाहीये. ती बोलते, उद्या आपण एक घरात मोठी शांती करूया, होम करूया, शांती करूया, त्यामुळे उद्या सगळ्यांनी लवकर उठायचंय आणि पूजेला बसायचंय. आणि हो आशू, तुला उद्या पूजेला बसायचंय. तेव्हा लक्ष्मण बोलतो, पण तो एकटा कसा बसणार? तेव्हा सीताई बोलते, काय झालं, तो एकटा बसू शकतो, त्यात काही गैर नाहीये. आणि कोणाची यावरती काही हरकत असेल, ऑब्जेक्शन असेल तर आत्ताच बोला. तेव्हा भाऊ बोलतात, ठीक आहे, होऊ दे, होऊ दे पूजा, जर तुला इतकंच वाटतंय तर उद्या आपण पूजा करू. चला आता सगळ्यांनी झोपा, खूप उशीर झालाय. त्यामुळे सगळेच आपापल्या खोलीत निघून जातात. इकडे आपण पाहतो तर काय, पाना गँग शिवाच्या घरी येते आणि शिवाच्या घरचा दरवाजा ठोठावते. शिवा बाहेर येते आणि बोलते, काय झालं इतक्या रात्रीचं, तुम्ही इथे काय करताय, काही अडचण तर नाहीये ना? तेव्हा पाना गँग बोलते, नाही नाही, अडचण वगैरे काहीच नाहीये, आपल्याला एका ठिकाणी जायचंय.
तेव्हा शिवा बोलते, पण कुठे? तेव्हा पाना गँग बोलते, चल ग तुला कळेल. इकडे मांजा सुद्धा आशूच्या रूमचा जोर जोरात दरवाजा ठोठावतो. आशू दरवाजा उघडतो, मांजा आत येतो आणि बोलतो, भाई घाई कर, आपल्याला एका ठिकाणी जायचंय. तेव्हा आशू बोलतो, भाई तू जरा वेडा आहेस का? अरे काळ वेळ प्रसंग, अरे जरा काहीतरी बघ. तेव्हा मांजा बोलतो, हे बरं आहे, जेव्हा तू मला बोलवतोस तेव्हा मी लगेच येतो आणि आता मी बोलवतोय म्हटल्यावर तू वेळ काळ प्रसंग हे सगळं बघणार का? एवढीच आहे का तुझी मैत्री? चल आता पटकन कपडे बदल, हे काय कपडे घातलेस? असं म्हणतच तो चक्क त्याचे कपडे सुद्धा बदलतो. आशू बोलतो, अरे यार पण कुठे जायचंय ते तरी सांग. तेव्हा मांजा बोलतो, काय यार तेच तेच ते सारखं नको ना विचारू, चल आपण तिकडे चाललोय तुला कळेलच. असं म्हणत असतो त्याला चक्क गॅरेजवरती घेऊन येतो. इकडे पाना गँग सुद्धा त्याला गॅरेजवरती घेऊन येते आणि अशा प्रकारे पाना गँग आणि माझ्या दोघांनाही गॅरेजवरती घेऊन येतात आणि तिकडून निघून जातात. तेव्हा शिवा बोलते, आशू थांब, मला तुझ्याशी जरा महत्त्वाचं बोलायचंय. तेव्हा आशू बोलतो, मला बोलायचं नाहीये, माझ्याकडे वेळ नाहीये, मी चाललो. आणि तेवढ्यातच पाना गँग लाईट घालवते. आशू घाबरतो आणि तिला घट्टाशी मिठी मारतो. तेव्हा शिवा बोलते, मी आहे, टेन्शन घेऊ नकोस. तेव्हा आशू बोलतो, छे छे, मी काय अंधाराला घाबरत नाही. असं म्हणत असतो तिकडून निघू लागतो आणि बरोबर त्याच्या पायाला स्टूल लागतो. शिवा बोलते, आशू प्लीज बस, धडपडू नकोस. आणि आजचा भाग इथे संपतो. तर सत्तावीस तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळतं, शिवा अंधाराचा फायदा घेते आणि सरळ त्याला उचलूनच घेते. तेव्हा आशू बोलतो, शिवा हे काय करतेस, कोणीतरी बघेल. आणि तेवढ्यातच तिथे पाना गँग मांजा सगळे येतात. रॉकी बोलतो, आम्हाला वाटलं नव्हतं तुमचं बोलणं इतक्या लवकर पूर्ण होईल. संपदा बोलते, हो ना, त्या दोघांचं भांडण सुद्धा मिटलं. तेव्हा सायलेन्सर बोलतो, प्लॅन कोणाचा होता? माझा. आणि हे कोण आशू चिडतो आणि बोलतो, काय हा प्लॅन होता? शिवा सुद्धा बोलते, काय हा तुमचा प्लॅन होता? तेव्हा संपदा बोलते, हो, आम्हाला तुम्हा दोघांना फक्त एकत्र आणायचं होतं. पण आशू भयंकर चिडलेला असतो. तो त्यांना ओरडतो आणि बोलतो, तुम्ही जरा डोक्यावरती पडलाय का? हे सगळं सॉल्व्ह होण्यासारखं नाहीये. असं बोलून तो लंगडत लंगडत तिकडून निघून जातो. तर असं काहीसा प्रोमो आपल्याला बघायला मिळेल.